नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज चोवीस सप्टेंबर, दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण हा चॅनल उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मराठी मुलांना पूर्णपणे चालू घडामोडीची मदत व्हावी. ठीक आहे, सर्व आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, कालचा प्रश्न होता पॉलिमॅटॅलिक सल्फाईड शोधासाठी जगातील पहिला परवाना कोणत्या देशाला देण्यात आलेला आहे? ऑब्विसली आपला देश भारत देशाला देण्यात आलेला आहे. आजचा पहिला प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेने सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून मान्यता मिळवलेले व आता पूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे गुजरातमधील कोणते गाव आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर आहे, लक्षात ठेवा, दोंद्रो हे गाव आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेने सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून मान्यता मिळवलेले कच्छमधील धोर्दो गाव आता पूर्ण सौर ऊर्जेवर चालते. धोर्दो कच्छ गुजरात. ओळख संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेने सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून निवड. प्रकल्प संपूर्ण गाव सौर ऊर्जेवर चालते. क्षमता पन्नास किलोवॅट क्षमतेचे सौर पॅनल बसवले आहेत. कव्हरेज गावातील प्रत्येक घर, सार्वजनिक ठिकाणी वीज पुरवठा आणि बॅटरी बॅकअप, रात्रीच्या वापरासाठी बॅटरी प्रणालीची व्यवस्था. पर्यावरणीय कार्बन उत्सर्जन कमी, आर्थिक गावकऱ्यांच्या वीजबिलात मोठी बचत, पर्यटन पर्यावरणपूरक पर्यटन स्थळ म्हणून ओळख, वीज पुरवठा चोवीस तास तास अखंडित वीज पुरवठा आणि दोर्देच्या यशानंतर गुजरात सरकार राज्यातील इतर गावांमध्ये पण असे प्रकल्प राबवणार आहे. ओके, चला दुसरा प्रश्न, आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार इंटरनॅशनल वॉटर प्राइज जिंकणारे पहिले भारतीय कोण आहेत? आपल्याला असा एक प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे डॉक्टर हिमांशू कुलकर्णी. ठीक आहे, इन डिटेल पाहूया आपण. पुण्यातील भूल भूल भूजल तज्ञ डॉक्टर हिमांशू कुलकर्णी यांना आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय. पुरस्काराचे नाव आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार. ठीक आहे, प्रदान करणे संस्था अमेरिकेतील ओक्लाहोमा विद्यापीठाचे वॉटर सेंटर. पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय हिमांशू कुलकर्णी. हा पुरस्कार मिळवणारे भारतीय उपखंडातील पहिले भूजल तज्ञ आहेत. डॉक्टर कुलकर्णी यांचे योगदान जलधारक आधारित भूजल व्यवस्थापन ही संकल्पना विकसित करून भूजल संवर्धनासाठी चाळीस वर्षांहून अधिक काळ महत्त्वपूर्ण काम केले. संस्था पुण्यात ॲक्वा ॲक्वार्डम है ना या संस्थेचे संस्थापक विश्वस्त सचिव आहेत. पुरस्काराची घोषणा प्रदान पुरस्काराची घोषणा चोवीस मध्ये झाली. तो नुकताच सप्टेंबर पंचवीस मध्ये एका समारंभात प्रदान करण्यात आला. तर लक्षात ठेवा, ट्रॉफी आहे आणि पंचवीस हजार अमेरिकन डॉलर, जेणेकरून सु-, सुमारे लाख बावीस लाख रुपये रोख रक्कम दिली गेली आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, हाल हीत भारतातील पहिल्या आर्चरी प्रीमियर लीगची ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेली आहे? भारतातील पहिल्या आर्चरी प्रीमियर लीगचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा रामचरण हे अभिनेते नियुक्त केलेले आहे. भारतात प्रथमच आर्चरी प्रीमियर लीग सुरू करण्यात आली. उद्देश भारतीय तिरंदाजी खेळाला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवून देणे. लोकप्रिय तेलुगू अभिनेता रामचरण यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. रामचरणाचे भारतीय तरुणांमध्ये मोठे फॅन फॅ आणि फॉलोइंग असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. चौथा प्रश्न, तमिळनाडूच्या अंबू करंगल कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थी मुलांना दरमहा किती रुपये मदत केली जाईल? तर उत्तर आहे दोन हजार रुपयाची मदत केली जाईल. तमिळनाडूमध्ये अंबू करंगल नावाचा कल्याणकारी कार्यक्रम सुरू झाला. अनाथ आणि गरजू मुलांना दरमहा दोन हजार रुपये आर्थिक मदत दिली जाणार. उद्देश शिक्षण आणि संगोपनासाठी मदत करणे. या कार्यक्रमामुळे अनेक अनाथ मुलांना शिक्षण सहाय्य मिळणार आहे. खूप चांगली गोष्ट आहे, लक्षात ठेवा. अंबू करगल करंगल कार्यक्रम तमिळनाडू सुरू झाला आणि त्यांना मंथली दोन हजार रुपये देण्याची सुरू झालेला आहे. पाचवा, कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने भारताच्या युपीआयला डिजिटल पेमेंटसाठी जागतिक मॉडेल म्हणून मान्यता दिली आहे? ठीक आहे, डिजिटल पेमेंट म्हणून लक्षात ठेवा, तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने मंजुरी दिली आहे. युनाय युनिफाईड पेमेंट इंटरफेस हा भारताचा डिजिटल पेमेंटसाठीचा जगप्रसिद्ध प्लॅटफॉर्म आहे. पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने युपीआयला जागतिक मॉडेल म्हणून मान्यता दिली आहे. I am एफच्या मते युपीआयच्या मदतीने डिजिटल व्यवहार सुलभ, वेगवान आणि पारदर्शक होतात असं सांगण्यात आलेलं आहे. आणि आज युपीआयचा वापर जगभरातील अनेक देश करत आहेत. त्यासाठी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने डिजिटल पेमेंटसाठी जागतिक मॉडेल म्हणून मान्यता दिलेली आहे, लक्षात असू दे. पुढे सहावा प्रश्न, कोणत्या भारतीय राज्याने बेरोजगार पदवीधर पदवीधरांसाठी नऊ हजार मासिक भत्ता जाहीर केला आहे? बघा मित्रांनो की बेरोजगार पदवीधर असेल त्यांना मासिक भत्ता सुरू केलाय, ते कोणतं राज्य? बिहार राज्याने सुरू केलं आहे. बिहार सरकारने बेरोजगार पदवीधर व पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी मासिक भत्ता देण्याचा निर्णय घेतला. रक्कम नऊ हजार रुपये प्रति महिना, कालावधी दोन वर्ष असणार आहे. उद्देश तरुणांना नोकऱ्यांच्या शोधात आर्थिक मदत मिळावी. हा निर्णय विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर केला गेला आहे. किती मासिक? नऊ हजार रुपये. सातवा, महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? मित्रांनो लक्षात ठेवा, महिला बचत गटांना सदस्यांना ओळखपत्र देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर तमिळनाडू हे राज्य आहे. तमिळनाडू सरकारने राज्यातील महिला बचत गट सदस्यांना अधिकृत ओळखपत्र देण्याचा निर्णय घेतला. उद्देश सरकारी योजनांचा लाभ थेट सदस्यांपर्यंत पोहोचवणे. तमिळनाडू हे भारतातील असे पहिले राज्य ठरले आहे जे महिला बचत गटांना सदस्यांना ओळखपत्र दिलेलं आहे.
आठवा प्रश्न मित्रांनो, एकोणसत्तरवा बॅलन डी ओर आहे ना पुरस्कार पंचवीस कोणत्या फुटबॉलपटूने जिंकलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. लक्षात ठेवा कोण आहे आपल्याला प्रश्न विचारलाय हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, असे सुद्धा प्रश्न आपल्याकडे आले तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे, थोडंसं आपण नियर बघूया. ठीक आहे, सोहळ्याचा क्रमांक एकोणसत्तर, ठिकाण थिएटर do शॅटेलेट, पॅरिस, फ्रान्सची राजधानी. पुरस्कार विजेता फ्रान्सचा स्टार फुटबॉलपटू उस्माने डेम्बेले डेम्बेले लक्षात ठेवा, उस्माने डेम्बेले हे त्याचं उत्तर पण आहे. ठीक आहे, पुरस्कार विजेता, पुरस्कार प्रकार सर्वोत्तम फुटबॉलपटू, best football of the player award हा फुटबॉल क्षेत्रातील सर्वात प्रतिष्ठेचा व्यक्तिगत पुरस्कार मानला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट नववा, इंडोनेशियाने तीन सप्टेंबर पंचवीस पासून भारतातील शेंगदाण्याच्या आयातीवर बंदी का घातली असा आपल्याला प्रश्न विचारलाय. का घातलेली आहे? ठीक आहे, कोणी घातली आहे? लक्षात ठेवा, इंडोनेशियाने घातलेली आहे. ठीक आहे, तर का घातली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो आणि आपल्याला उत्तर माहीत असणं खूप आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, ॲफ्लाटॉक्सिनची उच्च पातळी आढळल्यामुळे इंडोनेशियाने बंदी घातलेली आहे. काय डिटेल, सत्तावीस ऑगस्ट पंचवीस पासून बंदी जाहीर झाली, तीन सप्टेंबर पासून लागू झाली. ठीक आहे, अल्फा टॉक्सिन आहे ना, अल्फा टॉक्सिन बी वन, ठीक आहे, लक्षात ठेवा, या बुरशीमुळे तयार होते. एक प्रबळ यकृत कॉर्सिनोजिन कॅन्सरकारक पदार्थ आहे. इंडोनेशियाचा मापदंड पंधरा P P B parts of bill per billion मर्यादा. भारतातील काही शेंगदाण्यामध्ये या मर्यादेपेक्षा जास्त प्रमाण असल्याने ही बंदी घातलेली आहे. कोणी घातली आहे? इंडोनेशिया देशाने घातली आहे. दहावा प्रश्न, सप्टेंबर पंचवीस मध्ये निवडणूक आयोगाने आयोगाने कोणत्या कारणामुळे चारशे चौऱ्याहत्तर नोंदणीकृत परंतु मान्यता प्राप्त नसलेल्या पक्षाची नोंदणी रद्द केली आहे? ठीक आहे, तर लक्षात ठेवा, सलग कशामुळे नोंदणी रद्द केली आहे? सलग सहा वर्षे निवडणुकीत भाग न घेतल्यामुळे बंदी घातलेली आहे. ठीक आहे, अकरावा प्रश्न, सॉरी डिटेल पाहूया. कारवाई दिनांक अठरा सप्टेंबर होता. लोकप्रतिनिधी निधी नियम एकोणीसशे एकावन्न कलम एकोणतीस अ काही पक्षांनी एकवीस बावीस बावीस तेवीस तेवीस चोवीस या वर्षाचे आर्थिक अहवालही सादर केले नव्हते. सर्वाधिक एकशे एकवीस पक्षांची नोंदणी उत्तर प्रदेशात रद्द, महाराष्ट्रात चव्वेचाळीस पक्षांची रद्द, फक्त ऑगस्ट सप्टेंबर पंचवीस मध्येच आठशे आठ पक्ष रद्द आणि आता देशात दोन हजार सेहेचाळीस नोंदणीकृत परंतु मान्यता प्राप्त नसलेले पक्ष शिल्लक आहेत, लक्षात ठेवा, दोन हजार सेहेचाळीस. पुढे अकरावा प्रश्न, मुंबई मराठी साहित्य संघाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर उत्तर आहे डॉक्टर उषा तांबे. नेक्स्ट बारावा, व सव्वीसच्या ऑस्करसाठी भारताकडून भारताकडून कोणत्या चित्रपटाची निवड झाली आहे? तर आपल्याला माहित पाहिजे होम बाउंडची निवड झालेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट तेरावा प्रश्न, पहिलीपासून त्रिभाषा सूत्र देशात कोणत्या दोन केंद्रशासित प्रदेशामध्ये लागू हो लागू होणार आहे किंवा लागू आहे? लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर उत्तर आहे जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये ती लागू आहे. ठीक आहे, चौदावा प्रश्न, ए आय आधारित मान्सून अंदाज शेतकऱ्यांना कोणत्या प्लॅटफॉर्मवरून दिला जातो असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर उत्तर आहे यम किसान. काय उत्तर आहे मित्रांनो? यम किसान. लक्षात ठेवा, या प्लॅटफॉर्मवरून अंदाज दिला जातो. ठीक आहे, आपल्या पूर्णपणे मान्सूनचा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, जावरी हे भगवान विष्णूंना समर्पित मंदिर कुठे आहे? तर उत्तर आहे खजुराहो, मध्य प्रदेश. ठीक आहे, जावरी मंदिर खजुराहो येथील कंदारिया महादेव मंदिर समूहात आहे. हे भगवान विष्णूच्या समर्पित दहाव्या शतकापासून बांधले गेले. खजुराहो युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, भारतीय क्रिकेट संघाची नवीन जर्सी स्पॉन्सर कोणती कंपनी आहे? तर उत्तर आहे अपोलो टायर्स आहे. सतरावा प्रश्न मित्रांनो, बासष्टावा दुलीप ट्रॉफी पंचवीस चे विजेते कोण ठरले आहे? तर सेंट्रल झोन ठरलेला आहे. अठरावा प्रश्न, पुस्तक भारतरत्न भूपेन हजारिका चे लेखन कोणी केलेले आहे? तर उत्तर आहे अनुराधा शर्मा यांनी केले आहे. एकोणीसावा प्रश्न, वर्ल्ड ॲथलेटिक्स पंचवीस केरशॉन वालकॉटने किती मीटर भालाफेक करून सुवर्ण पदक जिंकलेले आहे? तर अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटर. ठीक आहे, ओके. तो त्रिनादाद आणि टोबॅगोचा देशाचा खेळाडू आहे. विसावा प्रश्न, अहमदनगर रेल्वे स्थानकाचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर उत्तर आहे अहिल्यानगर ठेवण्यात आले आहे. आणि आजचा महत्त्वाचा प्रश्न, त्रिभाषा निश्चित समितीचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन आहेत अनिल देशमुख, डॉक्टर नरेंद्र जाधव, तिसरा ऑप्शन सुभाष काक आणि चौथा ऑप्शन एम चिदंबरम. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.